शहरातील प्रसिद्ध श्री विघ्नहर्ता महादेव व हनुमान मंदिरात महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम साजरा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव अशा गजरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. शहरातील मंगलदास पार्क येथील श्री विघ्नहर्ता सांस्कृतिक व क्रीडा आणि बहुउद्देशीय मंडळ, मंगलदास पार्क, नवापूर संचलित श्री विघ्नहर्ता महादेव व हनुमान मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने सव्वीस फेब्रुवारीच्या दिवशी दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. या दिवशी विशेष प्रमुख कार्यक्रम सायंकाळी शिवपार्वती विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात शहरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळचे कार्यक्रम श्री विघ्नहर्ता महादेव मंदिरात पहाटे पाचला सामूहिक शिवरुद्राभिषेक करण्यात आला. यात अनेक भाविक भक्त सहभागी झाले. सकाळी सातला ध्वजारोहण करण्यात आले, महाआरती करण्यात आली. दुपारी तीन वाजेपासून कार्यक्रम शिवपार्वती विवाह सोहळा. दुपारी तीन वाजता शिवपार्वती यांना हळद लावण्यात आली. दुपारी साडेतीनला मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला. दुपारी साडेचारला शिवपार्वती शृंगार करण्यात आला. सायंकाळी सहाला शिवपार्वती शोभायात्रा वाजंत्रीसह वरघोडा श्री साई मंदिरापासून काढण्यात आला. रात्री आठला शिवपार्वती विवाह सोहळा साजरा झाला. महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या विवाह सोहळ्यात शहरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन श्री विघ्नहर्ता सांस्कृतिक व क्रीडा आणि बहुउद्देशीय मंडळ, मंगलदास पार्क, नवापूर यांनी केले. मंदिरात सजावट. शिवपार्वती विवाह सोहळा निमित्ताने महादेव मंदिर व हनुमान मंदिर आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांनी सजावट करण्यात आली होती. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.